पिलूचा हॅपी बर्थडे.
तसं नाही. हॅलो, मी Sneha आणि हा श्रियांश.
नमस्कार. हाचियास.
आम्ही तुमचं स्वागत करतोय आमच्या ब्लॉगमध्ये.
मामध्ये.
तर कसे आहात सर्व?
आपल्या पिलूचा हॅपी बर्थडे.
तसं नाही. कसे आहात सर्व? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सहावी माळ आणि आजचा रंग आहे ग्रे. तर आम्ही दोघांनी पण ग्रे घातलेला आहे. आणि आता ना संध्याकाळचे 8 वाजले आणि बाहेर जोरदार पाऊस आहे, पाऊस चालू आहे म्हणजे. आणि मी आता चाललेले शुभम त्यांच्या घरी, कारण त्यांच्या घरी आहे भजनी मंडळ बोलवलं आहे त्यांनी, भजन वगैरे आहे आणि त्यांनाच मग जेवण वगैरे आहे, म्हणजे फराळ वगैरे. तर तिकडं चाललं आहे, त्यांनी बोलवलं आहे मला भजन ऐकायला. तर दुपारपासून जाईन जाईन म्हणते, पण पाऊसच थांबत नव्हता. आज खूप पाऊस आहे. आम्हाला आज यात्रेला पण जायचं होतं, पण ते पण कॅन्सल झालं ना. आता मी त्यांच्या तर जरी चालले तरी छत्री घेऊन जाणार आहे आणि ह्याला पण घेऊन जाणार आहे सोबत. आणि दुपारी जो Bhopla कापला होता ना तो पण मी त्यांच्यासाठी घेऊन चालले. तर सगळ्यांना दिला मी, आता एवढाच राहिला होता, तर हा त्यांना घेऊन चालले. तर कारण ते कापून मग एवढं कोण खाणार पण नाही आणि मग एकच वस्तू नाही सारखं खाऊशी वाटत, म्हणून मी सगळ्यांना वाटून टाकला तो Bhopla. तर चला आता जाते, पण त्या अगोदर मी सकाळीच थोडंफार शूट केलेले ते बघा आणि त्यानंतर मी तुम्हाला थेट शुभमच्या घरी भेटते.
तर शॉर्ट्समध्ये तुम्ही पाहिलंच असेल, आमच्या दारात भरपूर मोठा Bhopla निघाला होता, म्हणजे दारातल्या वेलीला आला होता. तर मग मी तो काढला होता. 2-3 दिवस झाले मला तो कापायचा होता, पण वेळच मिळत नव्हता. तर मग आज फायनली तो कापला. मग ताई आलेले होत्या आमच्या, तर मग त्यांना म्हटलं तुम्ही पण थांबा आणि मग घेऊन जा तुम्हाला पण, आणि मग मी बाकीच्यांना पण देईल. आणि म्हणून मग मी तो कापायला घेतला Bhopla आणि कापायला घेतला आणि मला लगेच तिथे चाकू लागला. तर असे काहीतरी उद्योग घडतच असतात माझ्यासोबत. असो. तर मग मी भोपळ्याचे सगळे भरपूर तुकडे केले, शेजारी पाजारी जे जे होते त्यांना सगळ्यांना देऊन आले मी ते भोपळे.
जर आजीला दे. त्या आजीला.
हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढते अंजनी मार्ग, जोगवा वाढते अंजनी मार्ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली जेजुरी. जोगवा वाढते म्हाळसा माय ग, जोगवा वाढते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
अगाध महिमा आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला गोंधळाला ये.
नाद आला पावलांचा, नाद आला पावलांचा, साज झाला पैंजणांचा, साज झाला पैंजणांचा, वास हळदी कुंकवाचा हो माझ्या अंबाबाईचा, वास हळदी कुंकवाचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नामाचा, महिमा हिच्या नामाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. पैठणीची सळसळ, पैठणीची सळसळ, सावरला हिने घोळ, सावरला हिने घोळ, पदर.
जरी बुट्ट्यांचा हो माझ्या अंबाबाईचा, पदर जरी बुट्ट्यांचा हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा. भांग भरला मोत्याने, भांग भरला मोत्याने, मळवट भरला कुंकवाने, मळवट भरला कुंकवाने, बाजू बंद दंडाला हो माझ्या अंबाबाईचा, बाजू बंद दंडाला हो माझ्या अंबाबाईचा. गजर होतो कशाचा, गजर होतो कशाचा, महिमा हिच्या नावाचा, महिमा हिच्या नावाचा, माझ्या अंबाबाईचा हो माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा, माझ्या अंबाबाईचा. काजळ शोभे नयनाला, काजळ शोभे नयनाला, तांबूल फुलवी वदनाला, तांबूल फुलवी वदनाला, मुकुट हिचा माझ्या अंबाबाईचा, मुकुट हिरव्या रत्नांचा बाईचा हो माझ्या अंबाबाईचा. अंबा भवानी माता की जय.
शक्ती देवा शक्ती देवा शक्ती देवा शक्ती देवा.
भजन तर खूप छान चालू होतं. आणि आता इथं आमचं पिल्लू बघा असं एकदम ह्याच्यात जाऊन मग्न होऊन भजन ऐकत होता, टाळ्या वगैरे वाजवत होता. तर तो पण छान एन्जॉय करत होता सगळ्या गोष्टी. आणि ते तिथं त्याचा हेलिकॉप्टर पण घेऊन गेला होता, म्हणजे त्याला बोर झाला होता, तो खेळणी खेळत बसेल म्हणून. तर अशा पद्धतीने हे बघा तुम्ही कशा टाळ्या वाजवतोय. तर थोडेसे व्हिडिओज वगैरे काढले मी त्याचे.
नाही चांगले त्यांचे काकूचं गाणं नाही झालं.
आई राजा उधो उधो.
पायरीवरी लावेल कापुराच्या ज्योती आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये जुबा, आई तुझ्या दर्शनाला बाळ तुझा उभा आता जोगवा दे दे बाई दे अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ, त्यातला मोती आहे नाकात एकात जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, आई अंबाबाई तुला कडे आणि तोडे, तुझ्या प्रसादाला आणि आले पेढे आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे दे बाई दे जोगवा दे आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. अंबा माता की.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची वारी जन्म मरणाते वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ सेना.
रावण की भुजा उखाड़े, बाएं भुजा सुरदल मारे, दाहिने भुजा संत जन
अच्युतम केशवम राम नारायणम. किचन मध्ये सगळीकडे
ते स्टूल दे ना काशीत काकून हे करायला.
धर. मी वाढते वाढते, बस तुम्ही घ्या बस.
नाही नाही, वाढतं नाही. अहो, आमचंच घर आहे.
मला वाटलं याला देत होते मी. धर रे, याच्यासोबत हे पण एक आहे. वटी पॅक करताना बघ.
हो, बंद करा, मला तिकडे जाऊ दे.
जळके जळके असते ते, खपत नाही त्यांना आपण पुढे गेलेलं. हान शुभ्या,
ग्लास पण नाही, ग्लास पण नाही इथे.
पार्सल करा.
हो, धरा द्रोण आम्ही.
नाही, द्रोण नाही लागणार आहे.
ते काय आता म्हणलं
तुला पाहिजे.
हो, काय काय.
सगळा राडा असा घेऊन घे अंगावर <laughs> नाचता नाचता.
आज पण आहे का गरबाला? उद्या पण आहे आम्हाला तिकीट आहे ना उद्याची पण.
कुठं गेला होता?
स्टाफला. आज तुम्ही पाहिले का इंस्टाला स्टोरी टाकली मी आताच गरब्याची.
मला वेळच नाही रे, लय बिझी आहे मी. तू असा ड्रेस रेंटल घेतला का काय बघ?
विकतच घेतला आमच्या सगळ्या स्टाफला.
अरे तुला एक जोडी शोधून घे एक. का हो? एक जोडी आण म्हणलं लवकरात लवकर. अयो होय,
कसलं त्यातली जोडीची माणसं वाणी ह्या व्या.
ग्लो बघा, ग्लो चेहऱ्याचा.
जोडी बिडी
तिला त्याला ना अनमॅरिड टीचर सगळ्या लाईन मारतात त्याला. हा मग तेच ना. हा का? हा का? बघा ना तो.
रातगिरा देऊ का तुम्हाला? देऊ सध्या काकू तुला?